MCOCA किंवा Mocca म्हणजे नेमकं काय आणि तो किती भयंकर आहे?
संघटित गुन्हेगारीच्या माध्यमातून ज्या टोळ्या कार्यरत असतात, म्हणजे आता ही Ghaiwal gang किंवा Marne gang अशा स्वरूपाच्या टोळ्यांना टोळ्यांवर प्रतिबंध घालण्यासाठी हा MCOCA कायद्याची निर्मिती केलेली आहे. ही महाराष्ट्र सरकारने MCOCA कायद्याची निर्मिती केली आहे, म्हणजे तो फक्त महाराष्ट्रातच लागू होतो.
मग मकोकाच्या केसमध्ये किंवा मोक्याच्या केसमध्ये जामीन मिळणं इतकं कठीण का असतं आणि तो कशा पद्धतीने मिळतो?
हं, हं. जामीन मिळणं कठीण निश्चितच असतं, पण त्याच्यासाठी ह्या सगळ्या क्रायटेरियाचा कोर्ट विचार करतं की मुळात म्हणजे जामिनाची प्रोसिजर आहे त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे, कायद्यामध्ये जी तरतूद आहे ती मी सांगते की कोर्टाच्या मनामध्ये एक असं सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे की हां येस, की हा आरोपी ह्या गुन्ह्यामध्ये निर्दोष होऊ शकणार नाही पुढे जाऊन. म्हणजे प्रायमाफेसी, प्रथम सकृत दर्शनी कोर्टाच्या जेव्हा मनात असं वाटतं मनाला की पुढे जाऊन हे काय याच्यामध्ये कन्व्हिक्शन लागू शकत नाही किंवा हा या याचा भागच नाही आहे, तेव्हा त्याला जामीन मिळतो. म्हणजे जामिनाच्या अतिशय कडक स्ट्रिंजंट कंडिशन्स म्हणतो तशा कडक कंडिशन्स आहेत मोक्यामध्ये.